नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण आवक चारशे क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्र एकोणावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक तीन क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र पंचवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर या ठिकाणी आवक बावीसशे साठ क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र चोवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सातशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र बाराशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक दहा हजार अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चौदाशे रुपये क्विंटल, सरसंद्र दोन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.